shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच एकवीस जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि रविवारचा दिवस असल्यामुळे सर्वजणांना जवळजवळ सुट्टी असते. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या गुरूंची सेवा करण्याचा दिवस. तर आपण स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानतो, त्याचबरोबर बरेच जण वेगवेगळ्या देवतांना गुरु मानतात. तर आपल्या देवतांची, आपल्या गुरूंची सेवा या दिवशी करण्याला विशेष महत्त्व आहे. आपण जर या दिवशी गुरूंची सेवा केली तर आपल्याला जास्तीत जास्त फलप्राप्ती होत असते. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने गुरूंची सेवा जी आहे ती करायचीच आहे. पण त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची सेवा करण्याचा सुद्धा हा दिवस, कारण पौर्णिमा तिथी असते. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर हे जर काम तुम्ही कराल, असा जर एक पान आहे जे तुम्ही घरी घेऊन याल तर नक्कीच तुमच्या कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. कोणत्या झाडाचं पान आहे, काय करायचं आहे, संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बऱ्याच वेळा आपल्या भरपूर इच्छा असतात पण त्या पूर्ण होत नाही, कठीण इच्छा असतात पूर्ण होत नाही आणि अशा वेळी आपल्याला समजत नाही. आपण प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. अशा वेळी आपण गाफील होतो की आता काय करायला हवं, कारण प्रयत्न करूनही आपल्याला जर यश मिळत नाही तर आपल्याला देवतांवरती विश्वास ठेवावा लागतो आणि बरेचसे जण जे आहे ते देवतांवरती विश्वास नाही ठेवत. आपल्या आयुष्यामध्ये जे काही पाप आपल्याकडून घडलेले आहेत किंवा पूर्ण पूर्वजन्मीमध्ये आपल्याकडून जे काही पाप आपल्याकडून घडलेले आहे त्यांचे भोग म्हणून आपल्याला या जन्मामध्ये सुद्धा त्याचा परिणाम जो आहे तो दिसत असतो आणि त्या वाईट कर्मांमुळे कधी कधी आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळत नाही. तर असं यश मिळावं म्हणून काय करू शकतो, तर देवतांची सेवा करणं ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही जशी जशी सेवा करता, जशी जशी तुमची सेवा वाढवता तसे ते भोग जे आहे ते कमी कमी होत जातात. म्हणून देवतांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. तर गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, या दिवशी महालक्ष्मीची, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. तर उद्याच्या दिवशी सेवेसोबतच मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. जो उपाय केला, जर तुम्ही हे झाडाचं पान घरी घेऊन आला आणि त्याच्यावरती हे दोन शब्द जरी लिहिले तरी सुद्धा तुमची इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. तर बघा, आपल्या इच्छा असतात की आपल्याला चांगली नोकरी मिळावी, आपला व्यवसाय चांगला असावा, आपल्या मुलांची व्यवस्थित प्रगती व्हावी, घरामध्ये वादविवाद होऊ नये, भांडणं तंडणं होऊ नये किंवा घरामध्ये आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारावी, चांगली असावी, सतत आपल्या घरामध्ये पैसा यावा, आपल्या घरावरती जे काही कर्ज आहे तर ते दूर व्हावं, अशा बऱ्याच इच्छा ज्या आहेत तर त्या आपल्या असतात. आणि या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या तिथी असेल किंवा एखादा शुभ दिवस असेल तर त्या दिवशी तुम्ही जर काही उपाय केले तर नक्कीच त्या इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. तर काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर आपलं मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लवकर सहा सातच्या दरम्यान होतील अशा पद्धतीने आपल्याला आवरायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे पिंपळ वृक्षाखाली. आपल्या हिंदू धर्मामध्ये वृक्षांना अतिशय महत्त्व आहे. आरोग्याच्या दृष्टीने तर ते महत्त्वाचे आहेतच, परंतु त्याचबरोबर आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा झाडांना खूप महत्त्व आहे. याच्यामध्ये येतं पिंपळ, वड, शमी वृक्ष, बेलपत्र, तुळशीचं वृक्ष असे जे झाडं आहेत तर त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आपल्या इथे आहे. आणि तू पिंपळाचं जे वृक्ष आहे, कोणत्याही मंदिरामध्ये जा आपल्याला पिंपळाचं वृक्ष दिसणारच, कारण हे अत्यंत प्रभावी आणि दैवी शक्ती असलेलं झाड मानलं जातं. तर बघा, आता हे जे वृक्ष आहे पिंपळाचं वृक्ष, तर याच्यावरती पौर्णिमा तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सकाळी दहाच्या दरम्यान विराजमान असतात हे आपल्याला माहीत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर उद्याच्या दिवशी हे पान घेण्यासाठी जाणार असाल तर या झाडासाठी आपण थोडंसं पाणी घरामधून घेऊन जायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही तुपाचा दिवा जो आहे तो एक घेऊन जा आणि तिथे प्रज्वलित करा. शक्य असेल तर काहीतरी प्रसाद म्हणून खडी साखर म्हणा किंवा काही गोडाचा पदार्थ जो आहे तो बनवून न्या आणि हळद कुंकू घेऊन जा. त्या झाडाची पूजा सुद्धा करा, कारण पिंपळ वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्त्व या दिवशी दिलं जातं. आणि पूजा झाल्यानंतर आपण या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा आपल्याला या वृक्षाला घालायच्या आहे. त्याच्यानंतर आपलं काम करायचं आहे ते म्हणजे एक वृक्षाचं पान जे आहे, शक्यतो तुम्हाला जर पान खाली पडलेलं भेटलं तर तुम्ही तेच पान उचलून आणा आणि जर नाही भेटलं तर तुम्हाला ते पान तोडायचं आहे. पण तोडण्या अगोदर क्षमा याचना करायची आहे. माता लक्ष्मीकडे, भगवान विष्णूंकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा माझा उपाय करण्यासाठी मी हे पान घेऊन जात आहे, कृपया मला क्षमा करावी. याच्याबद्दल आपण अशी क्षमा याचना मागायची आणि त्याच्यानंतर आपण पान तोडायचं. शक्यतो तुम्हाला पानं जी आहेत ती खाली सुद्धा मिळतील, तर खाली एखादं स्वच्छ पान असलं तर ते घ्या. घरी आल्यानंतर कोणतंही पान मिळू द्या, ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गंगाजल असेल तर गंगाजलाने धुतलं तरी सुद्धा चालेल. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आपल्याला आणि आपल्याला देवघरामध्ये एक तुपाचा दिवा किंवा मग तेलाचा असला तरी सुद्धा चालेल, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप करायचे आहे. हे पान जे आहे ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. याच्यानंतर आपल्याला थोडंसं गंगाजल आणि हळद किंवा मग दूध आणि हळद हे मिक्स करायचं आहे, ह्या दोन गोष्टी. आणि याने आपल्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती त्या पानावरती आपल्याला लिहायची आहे. समजा कर्ज जास्त झालेलं असेल तर असं कर्ज जास्त झाले असं लिहू नका. भरपूर पैसे येत आहेत, भरपूर संपत्ती मिळत आहे असं आपण आपल्याला त्या पानावरती अगदी छोट्या अक्षरामध्ये आपल्याला हे लिहायचं आहे. खूप मोठं नाही तर कर्ज फिटावं म्हणून असेल तर संपत्ती येते असं लिहा. नोकरी मिळावी असं असेल नोकरी मिळावी असं असेल तर नोकरी असं लिहा. व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी तर असं लिहू शकता तुम्ही. तर अशा एकदम छोट्या वर्डमध्ये तुम्हाला हे जे आहे ते तुमची इच्छा जी आहे ती लिहायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला करायची आहे ती सेवा. महालक्ष्मी अष्टकमची सेवा या दिवशी अतिशय महत्त्वाची मानली जाते पौर्णिमा तिथीला. तर आपल्याला हे पान जे आहे ते तसंच देवासमोर ठेवून किंवा माता लक्ष्मीसमोर ठेवून महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते तीन वेळा आपल्याला म्हणायचं आहे. आणि या हे जे झा हे जे पान आहे तर याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा सुद्धा अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे महालक्ष्मी अष्टकम तीन वेळा म्हणायचं आहे, नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर त्या म्हणून दाखवायच्या आहे, सांगायच्या आहे आणि ह्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. उद्याचा पौर्णिमेचा दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही पौर्णिमे पौर्णिमा तिथीला घरामध्ये काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य जो आहे तो नक्की बनवा. शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवला तरीही हरकत नाही. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या असतात, कारण पौर्णिमा तिथी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आणि या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या गुरूंना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्याच आहे. त्याच्यानंतर बरेचसे जण सत्यनारायण करतात. आता बऱ्याच जणांना असं वाटत असेल की सत्यनारायण कधी करावं, तर सत्यनारायण तुम्ही आज करू शकता, कारण आज पौर्णिमा जी आहे ती लवकरच लागत आहे. तर संध्याकाळच्या वेळी प्रदोष समय आपण आजच्याच दिवशी पौर्णिमेची पौर्णिमेचा सत्यनारायण जो आहे तो आपण करायचा आहे. उद्या दुपारी तीन नंतर पौर्णिमा जी आहे ती संपते, पण उदय तिथीनुसार उपवास जो आहे तो उद्या केला जाईल आणि सत्यनारायण पूजा जी आहे ती आजच करायची आहे आपल्याला. तर या गोष्टी सर्व आपल्याला करायच्या आहे. आणि संध्याकाळच्या वेळी उद्या संध्याकाळी चार नंतर आपल्याला हे पान जे आहे ते आपल्या देवघरामधून उचलायचं आहे आणि एखाद्या पाण्यामध्ये जिथे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हे पान जे आहे ते सोडून यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला वाहतं पाणी भेटलं नाही तर पिंपळ वृक्षाखाली जायचं, तिथे थोडासा खड्डा घ्यायचा, त्याच्यामध्ये हे पान जे आहे ते ठेव पे टाकायचं आणि ते गाडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने माता लक्ष्मी भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने आपल्याला हा उपाय करायचा आहे. या झाडाचं पान तुम्ही सकाळीच घरी घेऊन या, दिवसभर त्याचा त्याचा हा उपाय जो आहे करा. दिवसभर आपल्या घरामध्ये ठेवा आणि संध्याकाळी हे विसर्जित करून टाका. अत्यंत सोपा असा उपाय आहे, पण या उपायाने कठीणात कठीण इच्छा सुद्धा आपल्या पूर्ण होतात. आपल्या बऱ्याच जणांची इच्छा असते, म्हणजे बरेच स्वप्न असतात आपले आणि त्या स्वप्नांच्या मागे आपण धावत असतो. पण कधी कधी काय होतं ना की आपण कितीही धावलो, कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा अगदी छोट्याशा याच्यावरती आलेलं असतं आपलं स्वप्न पूर्ण व्हावं, पण अडचणी खूप येतात, अडथळे खूप येतात. तर आपले भोग जे आहेत किंवा आपल्या नशिबामध्ये त्या गोष्टी लवकर येणार नसतात किंवा येऊ नये म्हणून या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे ढकलल्या जातात. पण तुम्ही जर असे उपाय कराल, छोटे छोटे उपाय कराल, माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना सम यांना प्रसन्न करून घ्याल तर नक्कीच या गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि त्या घडू लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त